नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. काँग्रेसची रणनीती मीटिंग संपन्न. आगामी डहाणू नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची महत्त्वपूर्ण आणि उत्साहपूर्ण बैठक आज पार पडली. या बैठकीत पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने मतदारांना काँग्रेसची विचारधारा आणि विकासाचा मार्ग स्पष्टपणे पटवून दिला आणि या बैठकीस माजी खासदार सुरेश तावरे, प्रदेश सचिव सत्यमभाई ठाकूर, पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील आणि डहाणू तालुका अध्यक्ष वर्षा वायडा, सरचिटणीस मनीष गणिसे यांनी विशेष उपस्थिती दर्शवून कार्यकर्त्यांना तसेच उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. नेत्यांनी मतदारांना संबोधित करताना डहाणूसाठी आवश्यक असणाऱ्या प्रामाणिक प्रशासन, पारदर्शक कामकाज आणि सर्वसमावेशक विकासावर काँग्रेसचा ठाम भर असल्याचे सांगितले. निवडणुकीत खोटे आश्वासन देणाऱ्यांपासून सावध राहण्याचे आवाहन नेत्यांनी यावेळेस केले. या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नगर परिषद उमेदवारांची ओळख करून देण्यात आली. तसेच पुढील प्रचाराचे नियोजन आणि बूथ पातळीवरील रणनीतीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं मतदार बंधू भगिनी, युवक, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी निवडणुकीत काँग्रेसची ताकद वाढल्याने या गर्दीतून स्पष्ट दिसून आले. डहाणू नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा अधिक बुलंद करण्याच्या निर्धाराने ही बैठक अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झाली.
प्रश्न असेल, पोलीस स्टेशन असेल, काही असेल तरी माझे सगळ्यांविषयी हे होतं की चल कुठे अडलं तर जाऊन मदत करणं, सगळ्या गोष्टी होत्या. पण आज सत्यम भाऊनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे. डहाणू तालुका तर काँग्रेस कमिटीचे पूर्ण जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांनी सगळ्यांनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्या जबाबदारी पूर्णपणे मी चांगली जबाबदारी पार पाडेन आणि काँग्रेस पक्ष कसे माणसं जोडता येतील याचा प्रयत्न मी नक्की करेन. आज जे आहेत तेच विचार घेऊन आज इथे तरुण पिढी, मुलं मुली, इतर महिला वर्ग आहेत, हे विचार
स्वतः लढतात असा विचार करा. यांना बघा, हे बिचारे यांना भाषण पण देता येत नव्हतं. मगाशी आपण इथे बसले होतो, यांना भाषण देता येत नाही, यांच्याकडे मोठ्या गाड्या नाहीत की घेऊन प्रचारासाठी फिरतील की लोकांना असं कळेल की खूप मोठा प्रचार सुरू आहे. पण यांच्याकडे मन आहे काम करण्याचं. मी उदाहरण सांगतो, आज 4-5 वर्ष झाली सर हा नरेश दुबडा माझ्याशी जुळलेला आहे. मी दिल्लीमध्ये एका आंदोलनात होतो आणि मला अटक झाली होती तेव्हा, तर मी काय याला ओळखत नव्हतो, पण हा आंदोलनात माझ्या जोडीला आला होता. मला अटक झाली म्हणून हा स्वतः याने स्वतःची अटक करून घेतली, असा साथ देणारा हा माणूस आहे. तर मी काय याच्यासाठी लांबचा होतो, मला काय हा ओळखत नव्हता, फक्त आंदोलनात होतो, नाव ऐकलेलं होतं म्हणून माझ्यासाठी तिथे उभा होता.
जिम्मेदारी दिली, कारण इथे कोणी निवडणुकीचा साधा उमेदवारी अर्जही घेण्यास तयार नव्हता, परंतु मनीष धनोरे साहेबांनी सांगितलं की सत्यमजी ठाकूर यांच्याकडे आपण जिम्मेदारी दिली तर आपल्याला नक्कीच उमेदवार मिळतील आणि आपण उमेदवारसह नगराध्यक्षाचाही उमेदवार आपण इथे लढवू शकतो, असे ते सत्यमजी ठाकूर साहेब, तसेच आपले नामदेवजी काका, राजू वाडिया आणि आपले नवनिर्वाचित जे होणार आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने त्यांना नगरसेवक या डहाणूचा ते होणार आहे ॲडव्होकेट अजय मायले, नरेश दुबळा, सागर पवार, रफिक घाची, समर्थ मल्हार. मला पूर्ण अपेक्षा आहे की ह्या डहाणू मतदार संघातील सर्व आमचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करणार अशी मी अपेक्षा ठेवतोय. थोडा उशीर झाला आमचा त्या सत्यमजीकडे येण्यासाठी आणि त्यामुळे ज्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवला आणि नगराध्यक्ष पदाचा AB form दिला आम्ही आणि त्याने एकदम शेवटच्या दिवशी माघार घेतली, हे आम्हाला खूप दुःख झालं. कारण आम्ही ताकदीने इथे लढण्याचा आम्ही प्रयत्न केला होता, परंतु त्यांनी मध्येच माघार घेतल्याने आमचा त्याने विश्वास तोडला आहे आणि त्याला पक्षातून काढूनही टाकलेलं आहे. कारण असे घातकी लोक आम्हाला पक्षामध्ये नको आहेत. मी वर्षाताईंना अभिनंदन करतो, कारण त्यांना एवढं मोठं पद दिलेलं आहे, परंतु तेवढीच तुमची जिम्मेदारी आहे. कारण असे बोलतात की डहाणूमध्ये आता काँग्रेस नाही, परंतु सत्यमजी आणि तुमच्यासारखे जर इथे मेहनत घेतली आणि सर्व लोकांना विश्वासात घेतला तर नक्कीच आपला पक्ष इथे बळकट होईल आणि येणाऱ्या ज्या पण निवडणुका आहेत त्यामध्ये आपण सामोरे जाऊ शकतो आणि निवडूनही येऊ शकतो. मी तुम्हाला विनंती याच्याकरता सांगतोय की जे आमचे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. एक गोष्टीची आम्ही इथे बसलेले सर्व तुम्हाला विश्वास देतो आणि शाश्वती देतो का हे कधी पैसे तुमच्याकडनं कोणत्याही कामाचे मागणार नाही, तर तुम्ही जो पण काय काम घेऊन जाणार त्यांच्याकडे ते मेहनतीने ते सोडवण्याचा तुमचा प्रयत्न करणार. हेच अपेक्षा आम्ही यांच्याकडनंही ठेवतो आणि तुमच्याकडनंही ठेवतो का तुम्ही पैशाच्या मागे जाऊ नका. जे इमानदार लोक आहेत त्यांनाच तुम्ही मतदान करा आणि करणार असे विश्वास ठेवून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद टावरे साहेब.